नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत उडीद डाळीची भजी. मुगाच्या डाळीची भजी तर तुम्ही खाल्लीच असतील, पण आज पाहूयात उडीद डाळीची भजी. जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भजी बनवण्यासाठी मी 1 वाटी उडीद डाळ 1 तास भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे पाणी घालून मिक्सरवरती याची फाईन अशी पेस्ट करून घ्या. पहा, या प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त पातळ करायचं नाहीये, त्याच्यामुळं पाणी घालताना थोडंसं कमी घाला. त्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्या, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्या, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा धनेपूड आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं मिश्रण एकत्रितपणे एकजीव करून घ्या, जेणेकरून सगळे जिन्नस व्यवस्थित मिसळले जातील. पहा, आपलं मिश्रण तयार आहे. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्या आणि त्याच्यामध्ये हाताच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने छोटी छोटी भजी सोडून घ्या. ही भजी आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहेत. टेस्टला एकदम खमंग अशी ही भजी तयार होतात, ज्याच्यामध्ये थोडंही तेल बसत नाही. पहा, आपली भजी तळून तयार आहे. ही भजी तुम्ही हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा हिरव्या मिरचीसोबत सर्व करू शकता.